नमस्कार डिअर फ्रेंड्स, आजच्या टॉपिकमध्ये आपण बोलणार आहोत हेअरफॉलबद्दल. डर्मा सेक्शनमध्ये किंवा त्वचा विकारांमध्ये एक किरकोळ दिसणारी समस्या, एक मेजर कंप्लेंट बनलेली आहे. मग ते लेडीज पेशंट असू दे किंवा जेंट्स पेशंट, कंप्लेंट ही जास्त प्रमाणात असते की आमचे केस फार जास्त प्रमाणात गळतात, असं वाटतं की टक्कल तर पडून जाणार नाही ना. जेंट्स तर ठीक आहे चाळीशी नंतर, बट लेडीजला ही समस्या जास्त प्रमाणात आहे. लेडीजसोबतच ज्या तरुण मुली आहे यांनाही हेअरफॉलचा प्रॉब्लेम तरुण मुलांना आणि मुलींना आजकाल जास्त बघायला मिळतो. त्यामुळे खूप दिवसांपासून विचार होता की हेअरफॉलवर असे चांगले औषधं आपल्याला सांगावे आणि कुठल्या प्रकारचं जे ऑइल आहे किंवा कुठले सिरम वगैरे पेशंटची नेहमी विचारणा असते की कुठले सिरम यूज करावे, शॅम्पू यूज करावे किंवा ऑइल यूज करावं, मी ते पण आजच्या टॉपिकमध्ये सांगेल. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, मी मागील पंधरा ते सोळा वर्षांपासून वेगवेगळ्या डिझीजेसवर आयुर्वेदिक व ॲलोपॅथी मेडिसिनने उपचार करतोय. आपली औषधासंबंधी, आजारासंबंधी कुठलीही जर क्वेरी असेल, प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, आम्ही लवकरात लवकर त्याचा रिप्लाय करू. तर मित्रांनो, टॉपिक स्टार्ट करू आपण. मी जसं की आपल्याला आधी सांगितलं की सर्वात जास्त रुग्ण जे आहे ते लेडीज पेशंट असून या समस्येचे म्हणजे केस गळण्याचे, हेअरफॉलचे रुग्ण आम्ही जास्त प्रमाणात आमच्या ओपीडीमध्ये बघत असतो. तर कुठले कुठले कारणं आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. जर आपल्याला हेअरफॉल आपला जो होतोय तो कुठल्या कारणाने आहे, ते जर कारण तुम्ही स्टॉप केलं तर लवकरात लवकर तत्काळमध्ये रिझल्ट येतो आपल्याला. थोडक्यात कारणं जाणून घेऊ. आणि कारणं सांगायच्या आधी मी थोडीसा जी दोष आणि कारण मीमांसा आहे आपल्याला ते पण सांगेल. हेअरफॉलमध्ये डिअर फ्रेंड्स, जे आयुर्वेदानुसार महत्त्वाचे दोष कारणीभूत असतात त्याच्यात पित्तदोष सर्वात पुढे आहे, म्हणजे शरीरात जे पित्त असतं ते सर्वात आधी आहे आणि त्याला अनुबंध असतो म्हणजे जोड असते वाताची आणि कफाची. पित्त जास्त असतो, त्याच्या खालोखाल वात असतो आणि कफ असतो. आणि हेअरफॉलचा एक जवळचा संबंध या तिन्ही दोषांचं शीत आहेच, पित्त त्यात सर्वात पुढे आहे. आणि सप्तधातू जे मी काही मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितले असेल, एक छोटासा फोटो दिसेल तुम्हाला. सात धातू म्हणजे जे आपल्या शरीरातले सात धातू आहे, ज्याच्यात रस धातू सर्वात पहिला, जेवण केल्यानंतर जो उत्पन्न होतो तो रस धातू, दुसऱ्या क्रमांकाचा धातू जो आहे तो रक्तधातू, तिसरा मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. आता आजच्या या हेअरफॉलच्या टॉपिकमध्ये तिन्ही दोष महत्त्वाचे, याच्यासोबत रक्तधातू जो आहे दोन दोन नंबरचा धातू तो महत्त्वाचा आहे आणि पाचव्या क्रमांकाचा जो धातू आहे अस्थि धातू तो महत्त्वाचा आहे. मी सांगेल पुढे काय कारण मीमांसा आहे. अस्थि धातू आणि रक्तधातू याच्यासाठी महत्त्वाचे आहे की रक्ताची जर कमतरता असेल तर उत्तरोत्तर जे धातूंचं पोषण करत असतो, पहिला धातू दुसऱ्याचं, दुसऱ्या तिसऱ्याचं, असं सात धातूंपर्यंत चालतं. तर शरीरात रक्ताची जर कमतरता असेल तर अस्थिधातूचं नीट पोषण होत नाही. अस्थिधातूचा उपधातू आहे दंत. आपल्याला थोडंसं बोरिंग वाटत असेल तरी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे. अस्थिधातूचा उपधातू जो आहे तो दंत आहे, म्हणजे आपले दात, आणि अस्थिचे जे मल सांगितले ते नख आणि केस सांगितले आहे. म्हणजे तुमच्या शरीरात अस्थिधातू जो आहे तो योग्य असणं गरजेचं आहे आणि रक्तधातू सुद्धा योग्य असणं गरजेचं आहे. तसं तर सप्तधातू योग्य असणं गरजेचे असतात, पण जेही लोकांचा वारंवार प्रश्न असतो आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये की hairfall का थांबत नाही, आम्ही वेगवेगळे उपचार करतो, आम्ही खूपसे पैसे घालवले तरी hairfallमध्ये रिझल्ट येत नाही आहे, टक्कल पडून राहिलं लेडीज असून बरोबर दिसत नाही, काय काही लावावं लागतं, खूपदा केस लपवावं लागतात. मी त्याचंच आपल्याला परमनंट सोल्युशन सांगतोय मित्रांनो, आवर्जून बघाल. पहिल्या कारणांमध्ये जसं मी आपल्याला कारण मीमांसा आत्ताच सांगितली, एक पहिलं महत्त्वाचं कारण आहे रक्ताची कमतरता. चांगल्या घरातल्या लेडीजला सुद्धा सगळं काही घरात अवेलेबल असूनही रक्ताची कमतरता असते आणि रक्ताची कमतरता झाल्यामुळे शरीरात कॅल्शियमचीही कमतरता येते त्यांना. मी जसं आपल्याला आधी सांगितलं एक थोड्या वेळापूर्वीच की रक्तधातू महत्त्वाचा आहे आणि अस्थिधातू महत्त्वाचा आहे. म्हणजे अशा लेडीज किंवा जेंट्स पेशंट ज्यांना रक्ताची कमतरता झालेली आहे त्यांचा रक्तधातू कमी होतो आणि कॅल्शियमची कमतरता म्हणजे अस्थिधातू जो आहे तो सुद्धा कमकुवत झालेला असतो. याच्या परिणामस्वरूप त्यांच्या नखांचे प्रॉब्लेम येणं, नख तुटणं, वेडेवाकडे उत्पन्न होणं, केस गळणं अशा समस्यांना सॉल्व जे आहे समोरे जावं लागतं. तर सर्वात पहिलं महत्त्वाचं कारण आहे रक्ताची कमतरता आणि कुपोषण, दोन्ही सोबतच आहे. दुसरं महत्त्वाचं जे कारण आहे ते शरीरात वाढलेली चरबी, मोटापा जिथे वाढला असेल, वजन ज्यांचं वाढलं असेल ते कमी करणं गरजेचं आहे. तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस, ज्यांनाही हार्मोनल चेंजेसचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना डायबिटीसचा प्रॉब्लेम आहे, थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे, पी सी ओ एसचा प्रॉब्लेम आहे, या गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. अंटील आणि अनलेस तुम्ही हे प्रॉब्लेम्स कमी करत नाही किंवा याच्यावर काही स्पेसिफिक क्युअर शोधत नाही तोपर्यंत hairfall जो आहे एक सेकंडरी रिझन आहे, केस गळणं एक दुसरं कारण आहे. हे मेन प्रॉब्लेम जोपर्यंत तुम्ही सॉल्व्ह करत नाही तर केस गळणं जे आहे कंटिन्यू चालत राहतो, तुम्ही कितीही महागड्या ट्रीटमेंट घ्या, हे महत्त्वाचं आहे. चौथं जे कारण आहे जे हल्लीच्या या वर्षांमध्ये बघायला मिळतं ते बोरिंगच्या पाण्याचा वापर. बोरिंगच्या पाण्यामध्ये क्षार जास्त प्रमाणात असतात आणि क्षारयुक्त पाणी जेव्हाही आपण कंटिन्यू केसांना लावतो किंवा वापर करतो तर केस जे आहे एका फॉलिकलमधून अंदाजे चार ते पाच केसांची उत्पत्ती होत असते. मेडिकल सायन्सनुसार एक लाख पासष्ट हजार ते दोन लाखांपर्यंत डोक्यावर केस असतात. तर एक जे फॉलिकल आहे, जे छोटे छोटे छिद्र असतं मित्रांनो मस्तिष्कावर, त्या फॉलिकल्समधून चार ते पाच केसांची उत्पत्ती होत असते. तर जेव्हा ही केस विरळ व्हायला लागतात तर पाचचे चार, तीन, दोन, एक असे केस होतं. जेंट्सचं जे मेल पॅटर्न बाल्डनेस आहे, टक्कल पडणं आहे पस्तीशी नंतर चाळीशी नंतर ते याच पॅटर्नमध्ये होतं. बट लेडीजला तसं होत नाही, कारण की त्यांची जी दर महिन्याला शुद्धी होत असते एम सीच्या रूपाने, त्यामुळे दोष शरीराबाहेर जात असतात, त्यामुळे ही लेडीजला टक्कल पडत नाही. पण हल्लीच्या काही काळामध्ये लाखोंमध्ये एखाद दोन लेडीज असतात ज्यांना टक्कलही पडतं. त्याचे वेगळे रिझन्स आहेत, ते आपण नंतर कधीतरी बोलू. तर इथे आपल्याला हार्मोनल जे आहे चेंजेस ते पण बघितले पाहिजे. बोरिंगचं पाणी जर वापर असेल तर तो कमी केला पाहिजे. हे महत्त्वाचे कारणं होते मित्रांनो, जे मी आपल्याला सांगितले की कुठल्या कारणांनी आपल्याला hairfall होऊ शकतो. आता आपण चलू त्या मेन ट्रीटमेंटकडे की तुम्हाला वेगवेगळे उपचार करूनही जर रिझल्ट आला नाही आहे तर जितकेही रुग्णांना आम्ही हे उपाय सांगितलेले आहे सर्वांना हमखास रिझल्ट आला आहे. फक्त आपल्याला हे चिकाटीने करणं गरजेचं आहे. आपण व्यवहारामध्ये कधी बघितलं असेल, जर कधी व्यक्ती पडतो झडतो तर हाताला प्लास्टर वगैरे बांधलं जातं, पायाला प्लास्टर बांधलं जातं. डॉक्टर किमान एक महिना तरी ते प्लास्टर तसंच ठेवतात. म्हणजे मला सांगायचं असं आहे की हाड जुळून यायला जवळपास एक महिना लागतो. तर केसासंबंधी जर तुम्ही उपचार करताय तर अस्थि धातूपर्यंत पोषण पोचायला किमान एक महिना लागतो मित्रांनो. आणि अस्थि धातूचा जो उपधातू आहे दंत आणि जे मल आहे केश आणि नख यांच्यापर्यंतही पोषण पोचायला जवळपास एक ते सव्वा महिना लागतो. तर जेव्हाही तुम्ही हा उपचार चालू कराल जो मी सांगेल तर त्याचे बेटर रिझल्ट, उत्तम रिझल्ट जे आहे तुम्हाला जवळपास एक महिन्याच्या नंतर मिळतील. तर मध्येच हा उपाय सोडायचा नाही जर तुम्हाला सिरियस रिझल्ट पाहिजे तर, फार चांगले रिझल्ट पाहिजे तर. मी ट्रीटमेंट आता सांगेल. सर्वात आपल्याला तीन चूर्ण घ्यायचे आहे. फार तिन्ही उत्तम रसायन आहेत आयुर्वेदातले, शरीराचं पोषण करतात. प्रत्येक जी पेशी आहे शरीराला नवीन करण्याचं काम करतात. सर्वात पहिलं चूर्ण आहे गुळवेलचं चूर्ण. गुळवेल ही उत्तम रसायन सांगितले, शरीरासाठी पोषक सांगितले आहे. प्रत्येक जे सेल्स आहे याची नवीन उत्पत्ती करते, आजारांपासून शरीराला वाचवते, एक कवच तयार करते आणि शरीराला रसायन म्हणून कार्य करत असते. गुळवेलचं चूर्ण घ्यायचं आहे पन्नास ग्रॅम. दुसरं चूर्ण स्क्रीनवर दिसेल आपल्याला, आवळा चूर्ण आहे. आवळा व्हिटॅमिन सीचा फार रिच सोर्स आहे, नेत्रांसाठी चांगला सांगितला आहे, केशांसाठी चांगला सांगितला आहे आणि वयस्थापन सांगितलं आहे, म्हणजे म्हातारपण लवकर येऊ देत नाही आवळा. त्यामुळे गुळवेल घ्यायची पन्नास ग्रॅम, आवळा चूर्ण घ्यायचं आहे आपल्याला पन्नास ग्रॅम. आणि शेवटचं जे चूर्ण आहे डिअर फ्रेंड्स ते आहे नागरमोथ्याचं चूर्ण. नागरमोथा अशी वनस्पती आहे, याचं चूर्ण जेव्हा आपण घेतो तर शरीरात जितकेही टॉक्झिन्स आहे त्यांना पचवण्याचं काम करते, वाताला कमी करण्याचं काम करते आणि जितकेही टॉक्झिन्स आहे यांना शरीराच्या बाहेर फेकण्याचं काम करते. हे तिन्ही योग जेव्हा जुळतात त्यांना अस्थिमज्जा पाचक म्हणतात, म्हणजे विशेषतः अस्थिधातूवर काम करतात आणि मज्जा म्हणजे बोन मॅरोवर सुद्धा काम करतात. अस्थिचा उपधातू दंत आणि मल, नख आणि केश. तर अशा रीत्या तत्काळमध्ये शरीराला पोषण पोचायला लागतं. आठ ते दहा दिवसानंतर जे आहे तुम्हाला रिझल्ट बघायला लागतात की पेशंट सांगतात की केस गळणं हळूहळू कमी होतंय. तर ही जे तिन्ही चूर्ण आहे आपल्याला एकत्र करून दीडशे ग्राम या मात्रेमध्ये जे आहे आपल्याला मिक्स करायचं याला उत्तम मिक्सरमधून आणि अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यातनं आपल्याला हे घ्यायचं आहे कंटिन्यू तीन महिन्यांसाठी. मी रिपीट करेल, गुळवेल, आवळा आणि नागरमोथा अनुक्रमे पन्नास पन्नास ग्राम घेऊन दीडशे ग्रामचं मिश्रण आपल्याला योग्य मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरमधून आणि अर्धा अर्धा चमचा ज्यांनाही हेअरफॉलचा त्रास होतो, केस दुभंगतात, ज्यांचे केस पिकून राहिले, चाई पडली किंवा असे लेडीज ज्यांची फार केस जास्त प्रमाणात विरळ झालेले, त्यांनी अर्धा अर्धा चमचा लेडीज किंवा जेंट्स पेशंटने सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यातनं घ्यायचं आहे. असं हे महत्त्वाचं चूर्ण आहे, तीन महिन्यांसाठी कंटिन्यू करायचं आहे. आता दुसरा महत्त्वाची जी चिकित्सा आहे, जी ट्रीटमेंट आहे ती आहे की पेशंटचं म्हणणं असतं की कुठला तरी आम्हाला सिरम सांगा, शॅम्पू सांगा की कोंडा वारंवार होतो तरी केस गळत राहतात. तर मित्रांनो या गोष्टी तर महत्त्वाच्या आहे, बट आयुर्वेदामध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट सांगितली आहे ती तेल सांगितली आहे, तेलाची मालिश सांगितली आहे मस्तिष्कासाठी.
केस गळण्यासाठी, चाईसाठी, केस विरळ होण्यासाठी किंवा पालित्य म्हणजे केस पिकण्यासाठी. तर तेलाचा जर आपण वापर करत नसाल तर तिथे सदैव प्रॉब्लेम राहील. तर तेल लावणं आपल्याला नेहमी नितांत इथे गरजेचं आहे. या केसेसमध्ये तेल जे लावणं आहे आपल्याला आपल्याला मी जे तेल सांगेल आपल्याला स्क्रीनवर दिसेल, नीली भृंगादी नावाचं तेल आहे. नीली भृंगादी नावाचं जे तेल आहे ते आपल्याला आठवड्यातनं तीनदा तरी यूज करायचं आहे, म्हणजे एक एक दिवसाआड तुम्ही ते तेल यूज करू शकता. नीली भृंगादी तेल असे खूपसे पेशंट जे असतात ते ग्रामीण भागातले असतात, ज्यांना असे तेल अवेलेबल होत नाही त्या ठिकाणी, तर अशा ठिकाणी तुम्ही आवळ्याच्या तेलाचा किंवा बदामाच्या तेलाचाही वापर करू शकता ज्याही पेशंटला हेअरफॉलचा त्रास होतो. आता तेल का यूज करायचं आहे तर ज्यांनाही वाताचा प्रॉब्लेम आहे, तेल जे आहे मित्रांनो वाताला कमी करण्याचं, अस्थिला पोषण देण्याचं कार्य करत असतं. तर अशा केसमध्ये जर आपण मसाज करताय तेलाची तर जितकेही दोष मस्तिष्काच्या ठिकाणी आहे, त्वचेच्या ठिकाणी आहे, ते शांत होतात आणि हळुवारपणे हेअरफॉलचा जो प्रॉब्लेम आहे तो आरामात सॉल्व्ह होऊन जातो. मी रिपीट करेल की नीली भृंगादी तेलचा आपल्याला फोटो दिसतोय, ते जर अवेलेबल नसेल तर तुम्ही बदामाचं किंवा आवळ्याचं तेल यूज करू शकता हेअरफॉलसाठी. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता एक शॉर्टमध्ये, ज्याच्यात ज्यांनाही हेअरफॉलचा प्रॉब्लेम आहे, केस गळण्याचा त्रास आहे किंवा केस विरळ होण्याचा त्रास आहे, पिकण्याचा, त्याच्यासाठी मी आपल्याला एक सुंदर तीन कल्प आणि एक तेलाचा उल्लेख केला. जर हा शॉर्टमध्ये व्हिडिओ आपल्याला आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या गरजू मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो.